चला चला हो आपण सारे निपुण भारत बनवूया. मूल शिकते की आपण शिकवितो हे ध्यानामध्ये ठेवूया. धर्म, भाषा, प्रांत, संस्कृतीचा आदर आपण करूया. उपयोगी अन अनुपयोगी काय आहे ते जाणूया. भविष्यवेधी शिक्षणास या तंत्रज्ञानाशी जोडूया. सर्व मुलांच्या सर्व क्षमतेचा विकास आपण करूया. विकास आपण करूया, विकास आपण करूया. चला चला हो आपण सारे निपुण भारत बनवूया. स्वसमाज अन भौतिक सुविधा प्रशासनाची साथ आम्हाला. स्वसमाज अन भौतिक सुविधा प्रशासनाची साथ आम्हाला. असरनास पातळीतील मुलांना पिसा पातळीत आणूया. स्वगतीस देऊन प्रेरणा, स्वगतीस देऊन प्रेरणा, जिज्ञासेला जपूया, जिज्ञासेला जपूया, जिज्ञासेला जपूया. चला चला हो आपण सारे निपुण भारत बनवूया. चला चला हो आपण सारे निपुण भारत बनवूया. अर्ध्यावरती काम आणूया, परिणाम दुपटीने मिळवूया. अर्ध्यावरती काम आणूया, परिणाम दुपटीने मिळवूया. करुणी बचत वेळेची आपण गायन अन वादन शिकूया. करुणी बचत वेळेची आपण गायन अन वादन शिकूया. करुणी साधना नृत्य कलेची, करुणी साधना नृत्य कलेची, आनंद तिपटीने मिळवूया. आनंद तिपटीने मिळवूया, आनंद तिपटीने मिळवूया. चला चला हो आपण सारे निपुण भारत बनवूया. चला चला हो आपण सारे निपुण भारत बनवूया.
देऊनी आव्हाने मुलांना गटागटाने बसवूया. देऊनी आव्हाने मुलांना गटागटाने बसवूया. निवड विषय मित्रांची करुनी विश्वभावनेचे खुलवूया. निवड विषय मित्रांची करुनी विश्वभावनेचे खुलवूया. सेल्फी विथ सक्सेस घेऊनी, सेल्फी विथ सक्सेस घेऊनी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवूया. लायक विश्वासास पालकांच्या आपण सारे बनूया, आपण सारे बनूया, आपण सारे बनूया. हो चला चला हो आपण सारे निपुण भारत बनवूया. चला चला हो आपण सारे निपुण भारत बनवूया. मूल शिकते की आपण शिकवितो हे ध्यानामध्ये ठेवूया. चला चला हो आपण सारे निपुण भारत बनवूया, निपुण भारत बनवूया.